एक मेगा सर आपण ना आपण काय लागूया सर मी बालाजी रामप्रसाद तुकलवार माजी सैनिक आणि मी माजी सैनिक संघटना विकास समिती नांदेडचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि आम्ही माजी सैनिकांच्या माध्यमातून आम्ही समाजकार्य करत असतो आणि काही दिवसापूर्वीच नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर प्रशासकीय शिक्षकांच्या ची ऑनलाईन प्रक्रिया सुरू होती आणि ती प्रक्रिया पूर्ण झाली आणि पूर्ण होऊन तब्बल मतलब तीन हजार साडेतीन हजाराच्या वरून शिक्षकांना जे कार्यमुक्त करायचं होतं ते केलेले नाहीत त्याच्यामध्ये असा वाद झाला की काही शिक्षकांनी जे त्याच्यामध्ये एक एकावन्न शिक्षक आहेत त्यांनी न्यायप्रविष्ट मॅटर केलं आणि न्यायालयामध्ये जाऊन स्टेट को आणला आणि जे बाकी जे साडेतीन हजार सैनिक आहेत त्यांचा कुठलाच काही वाद नसताना त्यांना कार्यमुक्त जिल्हा परिषद सीओ साहेब करत नाहीत मॅडम आणि असेच प्रकरण धाराशिव असेल बीड असेल औरंग छत्रपती संभाजीनगर असेल या अदर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा विषय झाला होता पण तिथल्या सी ओनी जे न्यायपरिष्ठ शिक्षक आहेत प्रकरण आहेत ते न्यायपरिष्ठ साईडला ठेवून जे सरळ सरळ जे कार्यमुक्त होणार होते त्या शिक्षकांना कार्यमुक्त केले पण नांदेडमध्ये असं झालेलं नाही आणि त्याच्यामध्ये आणखी दुसरा एक विशेष वाद म्हणजे ज्या शिक्षकांनी बोगस प्रमाणपत्र काढलेले आहेत वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजे आणखी आम्ही त्याची शहानिशा केली नाही आजच शिव मॅडम कडे त्याची हिअरिंग होती त्या बोगस प्रमाणपत्राबद्दल पण जर मी जिल्हा परिषद प्रशासनाला सांगत आहे नांदेडच्या जर धाराशिव मध्ये होत असेल जर छत्रपती संभाजीनगर मध्ये होत असेल बीड मध्ये होत असेल तर नांदेड मधल्या शिक्षकांनी कोणतं पाप केलं आज हे एकावन्न शिक्षक कोर्टामध्ये गेलेत आपली न्याय मागण्यासाठी त्यांना न्याय मिळावा ही आमची पण इच्छा आहे उद्या जे विकलांग शिक्षक आहेत विकलांगासोबत सुद्धा इथं अन्याय झालेला आहे काही शिक्षकांनी बोगस प्रमाणपत्र काढलेत हे अशी चर्चा आहे मग ते शिक्षक पण उद्या विकलांग शिक्षक पण कोर्टामध्ये जाऊ शकतात आणि हे मॅटर न्यायपरुष्ठ होऊ शकते मग इथल्या बाकी शिक्षकांना कार्यमुक्त कोण करणार त्यांच्या बदल्या जे झालेल्या आहेत त्यांच्या बदल्याचं काय आज तुम्हाला सांगतो अशी परिस्थिती आहे जे शिक्षक जिल्ह्याच्या बाहेर असतील किंवा जिल्हा अंतर्गत असतील समजा कंदार मधला जे रहिवासी शिक्षक आहे तो माहूरला आहे आणि माऊरला तो शिक्षक आता इकडे बदली होऊन येणार आहे त्याची पूर्ण प्लॅनिंग झालेली आहे त्याची मिशेस पण शिक्षक आहे म्हणजे त्यांच्या बदलीनुसार यांनी पूर्ण प्लॅनिंग केलेलं असतं पण त्यांची प्लॅनिंग काय ते डिस्टर्ब झालेले आहेत म्हणून मी जिल्हा प्रशासनाला जिल्हा परिषदच्या प्रशासनाला विनंती करत आहे शिक्षक म्हणजे हा गुरु आहे आणि त्या गुरुला जे देशाची येणारी भविष्य पिढी घडवणारे शिक्षक आहेत आणि यांचं कुठंतरी मनोबल खिचू नाही यांनी त्या लेकरांना तिथं शिक्षणासाठी गेल्याच्या नंतर त्यांनी लेकरांना चार गोष्टी चांगल्या शिकवाव्यात आणि भविष्य घडावं त्यांचं याला कुठंतरी बाधा बसू नये ते शिक्षक लोक बोलून दाखवत नाहीत पण मनातून खचून गेलेले आहेत त्यांना खचून न जाऊ देता मी शिव मॅडमला माझी सैनिक संघटनेच्या वतीनं विनंती करत आहे आपण एक तारखेपर्यंत यांना कार्यमुक्त करा जे न्यायप्रविष्ट आहेत त्यांचे प्रकरण चालू द्या पण यांना जे सरळ सरळ आहेत त्यांचा कुठलाच वाद नाही त्या तीन हजार पाचशे सहासष्ट शिक्षकांना पहिलं कार्यमुक्त करा एक तारखेपर्यंत जर तुम्ही कार्यमुक्त नाही केलं तर माझी सैनिक संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदच्या समोर दोन तारखेला बालाजी चुकलवाड हा आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा परिषद प्रशासनाची राहील आणि तुमच्या चुकीमुळं एका सैनिकाला उपोषणाला बसावं लागत आहे मला मामूली पेन्शन आहे मी सेवा करून आलेलो आहे मला आंदोलनामध्ये उपोषण बसण्यामध्ये पैसे खर्च करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून त्या उपोषणाला जे काही खर्च लागणार आहे तो जिल्हा परिषद प्रशासन यांच्याकडूनच आम्ही घेणार आणि ते तुम्हाला द्यावे लागेल पण ही वेळ येऊ नये आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी सैनिक संघटनेचा आणि या शिक्षक बदलीचा काय हे आहे संबंध आहे आम्ही मॅडमला सांगू इच्छितो आम्ही देशाचे सैनिक आहोत आम्ही देश सेवा करून समाजसेवा करण्यासाठी ठाण केलेला आहे आणि जिथं जिथं प्रशासनाकडून कोणावर अन्याय अत्याचार होत असेल किंवा प्रशासनाला प्रशासना जनतेकडून कुठं परेशानी होत असेल तिथं तिथं जशी देश सेवा केली तसं माझी सैनिक तुमच्या सोबत खंबीर राहणार आहेत एवढं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो आणि थांबतो